नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला जो मोर्चा नेला होता आणि या मोर्चाच्या माध्यमातून एक शासनानं शासन निर्णय काढला आणि हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या काही नोंदी असतील त्या नोंदीच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळणार असं जाहीर केलेलं आहे आणि तसा शासन निर्णय सुद्धा काढलेला आहे. आता त्यावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की हे सरसकट आरक्षण नाही, मात्र ज्यांच्या नोंदी आढळतील त्यांना आरक्षण मिळणार आहे. आता आरक्षण मिळणार म्हटल्याच्या नंतर जे काही ओबीसीतील विरोध करणारे नेते होते यांनी रस्त्यावर गर्दा सुरू केलेला आहे, ते तुम्ही बघितलाच असेल. त्यानंतर मंत्री छगनरावजी भुजबळ हे म्हणले मी कोर्टात जाणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट एक आहे की हा काही शासन निर्णय काढला तर हा मुख्यमंत्र्यांनी काढलेला आहे, म्हणजे राज्याचे प्रमुख ते आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री काही या आंदोलनादरम्यान दिसले नाहीत, काही कुठं बोलले सुद्धा नाहीत. आणि आजची तुम्ही बघितली असेल तर एक जाहिरात मुख्यमंत्र्यांनी दिली आहे, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक फोटो आहे आणि त्यानंतर फक्त इथं मुख्यमंत्री आहेत, फुलं वाहत आहेत आणि इथं देवाभाऊ हे नाव दिसतंय. मग यावर ना महायुतीचं नाव आहे, ना भारतीय जनता पार्टीचं नाव आहे, ना मुख्यमंत्र्याचं नाव आहे, फक्त देवाभाऊ आहे. आता हे नेमकं कशामुळे दिले, काय दिले आणि जे आरक्षण दिले यावर कोर्टात जे गेलेले आहेत त्या संबंधित आता मनोज जरांगे पाटील यांचे जे काही गंगाधर काळकुटे नाना आहेत यांनी एक कॅव्हेट सुद्धा दाखल केलेलं आहे. आता नेमकं याचं श्रेय कुणाला जातं तर हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी सत्तावीस तारखेला अंतरवाली इथून मोर्चा मुंबईकडे नेला. एकोणतीस तारखेला तिथं उपोषण चालू केलं आणि त्यानंतर पाचव्या दिवशी या उपोषणादरम्यान शासनाने एक शासन निर्णय काढला आणि त्यामध्ये मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून आरक्षण देऊ केलं. आता त्यामध्ये सुरुवातीला पात्र शब्द होता, नंतर तो पात्र शब्द हटवण्यात आला आणि आता मग महत्त्वाचा मुद्दा आहे की याचं श्रेय कोण घ्यायचंय, कारण मागच्या वेळेस वाशी येथून मनोज जरांगे पाटील हे एक अध्यादेश घेऊन परत आले होते. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते, त्यांनी तिथं भाषणं केली, गुलाल उधळला, मात्र ते आल्याच्या नंतर त्या अध्यादेशाबाबत काहीही लागू झालेलं नाही.
आणि मग आता हे जे मुंबईत आंदोलन झालं, कारण मनोज जरांगे पाटील हे जे बोलतात ते करून दाखवतात. शासनालाही वाटलं असेल एवढे लोक कशाला मुंबईला येतील, सणासुदीचे दिवस आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील म्हणतील आणि मराठा समाज त्यांच्या मागे हो म्हणेल, ही आजपर्यंतची परिस्थिती आहे. कारण एवढे आंदोलन झाले तरी मराठा समाज त्यांच्या पाठीमागून हटलेला नाही. आणि आजही आता हे जे आरक्षण मिळालंय, काही लोक यावर चर्चा करत आहेत की आर जी आर मध्ये काहीच नाही, हैदराबाद नोंदीच्या माध्यमातून मराठा समाजाला काहीच मिळालेलं नाही. काही लोक म्हणत आहेत हा जी आर लागू झाला म्हणजेच मराठा समाज हा सरसगट कुणबीमध्ये गेला आणि ते आता काही कोर्टामध्ये सुद्धा गेले. आता यावर बरीचशी चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की ज्या नोंदी आहेत त्या नोंदीच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. आता आजचा जो काही पेपरचा फोटो आलेला आहे तर हा बऱ्याचशा पेपरला आलेला आहे मित्रांनो. आता यावरून एक वाटतंय की बातम्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की सगळं हे श्रेयवादासाठी चाललेलं आहे. श्रेयवाद नुसता आज हे फोटो छापून मिळणार नाही. हा श्रेयवाद म्हणजे ज्यांना श्रेय घ्यायचंय, आता हे जे लोक कोर्टात गेले तर हे जे काही आरक्षण दिलेलं आहे, हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे, हे आरक्षण त्या सरकारला टिकवावं लागेल. आणि त्या सरकारचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत, म्हणजे देवाभाऊ आहेत, आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आणि एकनाथरावजी शिंदे हे दुसरे उपमुख्यमंत्री. आता या सरकारमधले हे तीन प्रमुख माणसं आहेत, यांना हे आरक्षण कोर्टामध्ये टिकवून दाखवावं लागेल, त्यावेळेस खरं श्रेय यांना भेटणार आहे. नुसता शासन निर्णय काढला म्हणून श्रेय भेटणार नाही. जसं अध्यादेश काढून वाशीमधून परत पाठवलं आणि त्या अध्यादेशाची अंमलबजावणीच झाली नाही, श्रेय कोणाला भेटलं? कोणालाच नाही. तसं आता जरी जी आर काढलेला असला तरी श्रेय भेटण्यासाठी तो तुम्हाला टिकवावा लागणार आहे. म्हणून देवाभाऊ, तुम्ही अशा कितीही जाहिराती दिल्या किंवा एकनाथराव शिंदे साहेब तुम्हीही जाहिराती दिल्या किंवा मीडियाद्वारे सांगितलं की आम्ही आरक्षण दिलंय किंवा अजितदादांनी सांगितलं की आम्ही आरक्षण दिलंय, तरी नुसतं दिलंय म्हणून नाही, तर ते ज्यावेळेस टिकेल त्यावेळेस खरं श्रेय तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला अशा छत्रपतींचा फोटो लावण्याची गरज पडणार नाही. कारण हा छत्रपतीचा फोटो लावणे म्हणजे मराठा समाजासोबत मी आहे असं दाखवण्याचा प्रकार आहे.
हे दाखवण्याची गरज नाही. तुम्हाला हे आरक्षण टिकवून दाखवावं लागेल. ज्या वेळेस आरक्षण टिकेल, या आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाला फायदा मिळेल, कुणबी नोंदीच्या माध्यमातून ओबीसी मध्ये समावेश होईल, त्यावेळेस खरंच खरं श्रेय तुम्हाला सांगण्याची गरज नाही, आम्ही केलं, तो मराठा समाजच म्हणेल की हे कोण केलं. मात्र ही परिस्थिती त्यावेळची असेल. आता मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.